यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी 10 रुपये किलो असलेले दर यंदा 20 रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पुलगाव. आवक 1050 क्विंटलची. कमीत कमी दर 7005 रुपये, जास्तीत जास्त दर 7455 रुपये, तर सर्वसाधारण दर 7260 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा सेगाव. आवक 151 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 708 क्विंटलची. कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7480 रुपये, तर सर्वसाधारण दर 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 608 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर 7075 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 1904 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा 7738 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1941 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7979 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 737 क्विंटलची. कमीत कमी दर 7738 रुपये, जास्तीत जास्त दर 8060 रुपये, तर सर्वसाधारण दर 7932 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.